नमस्कार, मी हवामान अभ्यासक अनिलराज मुलगे, राहणार बार्शी. दिनांक 27 जूनचा हवामान अंदाज, उद्या सकाळपर्यंतचा हवामान अंदाज. काल मध्य प्रदेशमध्ये असलेल्या कमी दाबाच्या क्षेत्रामुळे व त्याच्या प्रभावामुळे विदर्भातील बुलढाणा, अकोला, वाशिम, वर्धा, यवतमाळ या जिल्ह्यात अतिवृष्टी झाली आहे. आज एक कमी दाबाचे क्षेत्र पश्चिम दक्षिण गुजरातजवळ असल्यामुळे गुजरात राज्याच्या या भागात अतिवृष्टी सदृश्य पाऊस पडेल. तसेच आज राज्यात वारे वाहतील. आज नाशिक, डहाणू, पालघर, मुंबई व उपनगरात, कोकणात सर्वत्र, पुणे, सातारा याच्या घाटमाथ्यावर तसेच कोल्हापूर, गोंदिया या जिल्ह्यात किंवा दिलेल्या भागात मध्यम ते मुसळधार पाऊस पडण्याची शक्यता राहील. तसेच नंदुरबार, नागपूर, नांदेड जिल्ह्याचा दक्षिण भाग, हिंगोली, वाशिम या जिल्ह्यातील काही भागात, परभणी जिल्ह्याचा उत्तर भाग, पुणे, सातारा जिल्ह्याच्या इतर भागात, सांगली जिल्ह्याच्या पश्चिम भागात हलका ते मध्यम पाऊस पडण्याची शक्यता राहील. थोडा वेळ मध्यम ते मुसळधार पाऊस पडण्याची शक्यता राहील. तसेच राज्याच्या इतर जिल्ह्यात हवामान ढगाळ व सूर्यप्रकाश असे राहील. जर या जिल्ह्यांपैकी काही जिल्ह्यात स्थानिक वातावरण तयार झाले तर त्या भागापुरता हलका ते मध्यम पाऊस पडण्याची शक्यता राहील. थोडा वेळ जोरदार पावसाच्या सरी पडण्याची शक्यता राहील. बार्शी तालुक्यात हवामान ढगाळ व सूर्यप्रकाश असे राहण्याची शक्यता असून जर तालुक्याच्या काही भागात स्थानिक वातावरण तयार झाले तर त्या भागापुरता थोडा वेळ हलका ते मध्यम पाऊस पडण्याची शक्यता राहील. सध्या सतत जे काही कमी दाबाचे क्षेत्र तयार होत आहेत ते पश्चिम बंगाल राज्याच्या किनाऱ्याजवळ तयार होत असून व ते उत्तर पश्चिम दिशेत सरकत असल्यामुळे विदर्भात व खानदेश या विभागातील काही जिल्ह्यात व राज्याच्या पश्चिम भागात पाऊस पडत असून राज्यात इतर भागात पावसाचे प्रमाण कमी आहे. असेच अजून एक कमी दाबाचे क्षेत्र दिनांक 1 किंवा 2 जुलै दरम्यान पश्चिम बंगाल राज्याच्या किनाऱ्याजवळ बनत असून हे कमी दाबाचे क्षेत्र मध्य प्रदेशमधून, उत्तर प्रदेशमधून, राजस्थानमधून पश्चिम गुजरातकडे जाण्याची शक्यता असल्यामुळे व त्याच्या प्रभावामुळे दिनांक 2 जुलैपासून विदर्भातील काही जिल्ह्यात तसेच खानदेशमधील काही जिल्ह्यात तसेच राज्याच्या पश्चिम किनारपट्टी भागातील जिल्ह्यात भाग बदलत 7 जुलैपर्यंत मुसळधार ते अतिमुसळधार पाऊस पडण्याची शक्यता राहील. या दिलेल्या तारखेमध्ये एखादा दिवस पुढे मागे होऊ शकतो. त्यानंतर दिनांक 15 ते 16 जुलै दरम्यान परत एखादे कमी दाबाचे क्षेत्र बंगालच्या उपसागरात बनण्याची शक्यता आहे. त्याबद्दल मी नंतर माहिती देईन. सदर माझा हा व्हिडिओ आवडला असल्यास त्यास लाईक करा, सबस्क्राईब करा व शेअर करा. धन्यवाद.